नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक सेना महाराष्ट्र व पोलीस हक्क संरक्षण संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने नूतन पोलीस निरीक्षक गणेश कदम सर यांचा सत्कार सोहळा संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्तांत. श्री हनुमंत गोत्राळ पाटील, संस्थापक अध्यक्ष, शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशान्वये जिल्हा परभणी जिल्हा येथे नव्यानेच रुजू झालेले वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्री गणेश कदम सर यांचा सत्कार शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक संघटना परभणी जिल्हा व पोलीस हक्क संरक्षण संघर्ष संघटना परभणी जिल्हा यांच्या संयुक्त संयुक्त विद्यमाने जिल्हा अध्यक्ष शेख सरफराजभाई, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर सर, जलील पठाण सर, शेख आजीज सर, पत्रकार सय्यद अखिल सर, युनुस कच्ची सर, प्रशांत वाटोरे सर, लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रमोद आंबोरे सर आदींनी श्री गणेश कदम सरांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला, असे आमचे प्रतिनिधी राहुल मगर यांनी कळवले आहे.
आणि जे पोलिसांच्या कामासाठी समिती काम करते त्याचे सुद्धा ते जिल्हाध्यक्ष व्यवस्था आणि असे चांगले कामं हे सगळे कार्यकर्ते मिळून करत तर ज्या ज्यावेळेस आम्हाला तुमची गरज पडेल आम्ही तुम्हाला फोन करून सांगूच, सर असं या ठिकाणी असं झालंय, या ठिकाणी अशी समस्या आहे किंवा गरीब काही लोक असतात त्यांना बरेच लोक मदत करत नाही, तर त्यावेळेस आम्ही तुमचं सहकार्य घेत असतो.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात काही क्षणचित्रे.
सब आणल्या.
तुम ऐसा जाओ. हाँ.
आपलं नाव काय? दिलीप बनकर. बनकर. हां सर. सर.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.